महाराष्ट्राच्या घराघरात दर दिवसा आड बनणारा जेवणाचा मेनू कुठला असेल तर वरण भातच. रात्रीचं जेवण असो किंवा दुपारचं जेवण असो, स्वयंपाकाचा कंटाळा आला की वरण भात, भाजी चपाती खायचा कंटाळा आला की वरण भात. आणि हेच खमंग फोडणीचं वरण आणि मऊ मऊ भात आपण इथे बनवणार आहोत. वरण भात बनवण्यासाठी मी इथे एक थोडासा जुगाड केलेला आहे. वरण भाताचे डबे माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी काय केलेलं आहे, जे टिफिन बॉक्स असतात ना आपले, त्यातले 2 ताळी 3 ताळी डबे, तर त्यातले मी 2 डबे इथे घेतलेले आहेत. आणि एका डब्यामध्ये मी तुरीची डाळ 1 वाटी आणि मुगाची डाळ अर्धी वाटी असं मिक्स केलेलं आहे. म्हणजे मिक्स डाळीचं वरण अप्रतिम लागतं, तर मला तर आणि आमच्या घरी पण खूप आवडतं. आता ह्या डाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून माझं एक पूर्ण बोट यावर बुडेल इतकं मी पाणी यामध्ये ठेवलेले आहे. म्हणजे हा डब्बा अगदीच काटोकाट न भरता अर्धा भरायचा आहे किंवा डाळी बुडेपर्यंतच ठेवायचा आहे. आता यामध्ये मी एकदम पिकलेला टोमॅटो कट करून घातलेला आहे, त्याचबरोबर एक तिखट असलेली मिरची घालणार आहे. आणि टोमॅटो आणि मिरची घालून जेव्हा आपण डाळ शिजवतो ना, त्याचा फ्लेवर मस्त लागतो वरणामध्ये. आणि शिजतानाच मी थोडंसं इथे एक चिमूटभर हिंग घालत आहे आणि त्याचबरोबर एक चमचाभर यामध्ये मी तेल घालणार आहे. तेल घातल्यामुळे आपली डाळ उतू जाणार नाही आणि पटकन आणि मऊ शिजण्यास मदत होते. तर ही टिप्स नक्की वरणभात करताना फॉलो करा. तर इथे तेल घालून झालेलं आहे, आपण हे सगळं छान ढवळून घेऊ. तर आता सध्या आपल्याला एवढंच साहित्य यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक मी दुसरा डब्बा घेतलेला आहे. आता यामध्ये रोजच्या वापरातला किंवा रोजच्या जेवणामध्ये जो तांदूळ खाता तो घ्यायचा आहे. तर इथे मी बासमती मिनी मोगरा जो घेतलेला आहे वरण भातासाठी आणि 1.5 ग्लास इतका मी इथे तांदूळ घेत आहे, छोटा ग्लास आहे. आणि हा तांदूळ आपल्याला 1-2 वेळा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ज्या वाटीने किंवा ग्लासने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच मापाने आपल्याला इथे 2 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. तर 2 ग्लास पाणी इतकं पुरेसं होतं. कधी कधी काय होतं, तांदळाच्या अंदाजानुसार तांदूळ जुना नवीन असतो, त्या हिशोबाने आपल्याला पाण्याचं प्रमाण ठेवायचं असतं. तर या तांदळासाठी मी 2 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालून चांगलं ढवळून घेतलेलं आहे. आता मी इथे घेणार आहे एक कुकर. आता आपला जो रेग्युलर कुकर असतो तो घ्यायचा आहे आणि डाळीचा डब्बा खाली आणि भाताचा डब्बा वरती असं हे कुकरमध्ये ठेवायचं. आता इथे कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला साधारण 1 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये एखादी घरात असेल तर लिंबाची साल, लिंबाची फोड घालायची, म्हणजे आपला कुकर क्लीन राहतो. त्यानंतर इथे मी ठेवणार आहे सर्वात आधी डाळीचा डब्बा.
आणि मग यावर ठेवणार आहे भाताचा डब्बा. कुकरला झाकण लावून मस्त 4 ते 5 शिट्ट्या करून घेणार आहे. आणि शिट्ट्यांचं पण प्रमाण कमी किंवा अधिक होऊ शकतं. कोणाकोणाच्या कुकरला 1-2 शिट्ट्यामध्ये शिजतं. माझा कुकर जुना आहे, मला 5 शिट्ट्या कराव्या लागतात, तेव्हा कुठे माझं वरण भात छान मऊ शिजतं. तर मी 4 ते 5 शिट्ट्या याच्या करून घेणार आहे. 5 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर पूर्णपणे गार करूनच यातील साहित्य बाहेर काढून घेणार आहे. तर पाहू शकता आपण जेवढं पाणी टाकलं, जेवढ्या शिट्ट्या घेतल्या त्यामध्ये भात छान मऊ शिजलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे दाखवते आपली डाळसुद्धा उतू गेलेली नाही, एकही कण असा बाहेर आलेला नाही आहे. कुकरचा प्रेशर जरी गेला असला ना तरी डबे बाहेर काढल्यानंतर त्यातली डाळ आणि भात गरमच असतं. आणि जेव्हा ही डाळ गरम असते ना तेव्हा एखाद्या रवीने किंवा पळीने याला छान मस्त घोटून घ्यायचं. यातील टोमॅटो मिरचीची चव या डाळीमध्ये छान उतरली पाहिजे. तर आपण या डाळीला काय करूया, पळीनेच घोटून घेऊया. रवीची सुद्धा गरज नाही, डाळ छान मस्त मऊ शिजलेली आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आता मस्त आपण याला 1-2 मिनटं छान घोटून घेऊया. डाळ छान आपली घोटून झालेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला वरण किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्या हिशोबाने आपल्याला यामध्ये पाणी वाढवायचं आहे. तर इथे मी साधं 1 ग्लास इतकं पाणी घालत आहे, म्हणजे हे वरण जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर 1 ग्लास पाणी एवढ्या डाळीसाठी मला पुरेसं होतं. आता करूया मस्त छान खमंग फोडणी. आता फोडणीसाठी मी इथे गॅसवर एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये तेलाच्या पळीने 2 पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी आधी मी छान फुटून देणार आहे. मोहरी फुटली की मग यामध्ये जिरं घालणार आहे. तर अर्धा चमचा इतकं जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी छान फुलल्यानंतरच यामध्ये मी ताजी ताजी कढीपत्त्याची पानं आणि भरपूर असं लसूण बारीक चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. लसूण आता या फोडणीमध्ये छान ब्राऊन होऊन द्यायचा आहे. तर अर्धवट ब्राऊन झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि फोडणी जळू नये म्हणून यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यावेळी आपल्याला घालायची आहे पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि ही फोडणी छान एकत्र परतून घ्यायची आहे. आता काय करायचं, एका हातात वरणाचं भांडं आणि एका हातात ताट धरायचं. थोडंसं वरण या फोडणीमध्ये ओतायचं, म्हणजे काय होतं, यातील जो फोडणीचा खमंग सुगंध आहे ना तो बाहेर जात नाही, याचा स्मोक यामध्येच राहतो. आणि त्यानंतर एक अर्धा मिनिटाने बाकीचं वरण या फोडणीमध्ये ओतायचं, मस्त छान ढवळून घ्यायचं. वरण आणि फोडणी आपली एकदम छान मस्त बसलेली आहे. आता काय करायचं आहे, कमी गॅसवर त्याला एक छान उकळी येऊन द्यायची. लक्षात ठेवायचं, यावर जो आलेला फेस आहे तो उतू जाऊ द्यायचा नाही, कारण ही सगळी चव निघून जाईल. तर फक्त एक याला छान खळखळून उकळी आली, वरून पुन्हा एकदा कोथिंबीर घातली.
की लगेचच आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि आपलं हे वरण खाण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. इथे पाहू शकता मस्त असं ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं खमंग फोडणीचं चवदार वरण करून तयार झालेलं आहे. प्रत्येकाची वरण करण्याची पद्धत वेगळी असते, तर माझ्या या पद्धतीने एकदा तुम्ही वरण नक्की करून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. वरण भात असेल ना तर कुठल्याही भाजीची गरज नाही. वरण भात, लोणच्याची एक फोड, लसणाची चटणी, आहा हा मस्त बेत, नक्की ट्राय करून बघा. आणि recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.